अय, चला आता आहे ना मस्त झोपय झाली. आता आहे ना चप्पल घालतो. आई तर दारा पुढंच बसेल. जातो ऐक.
याची झोप झाली का नाही अजून? सकाळी 1 वाजताचा पसरलाय घरामध्ये बाई, एवढा कसा निसक आहे. जनावर गुरं बांधले का तसेच खुट्यावर ठेवले काय माहिती त्यांना काय पाणी कांजे. त्याला नाही कोणा उठवलं तर तो लागलं तर संध्याकाळी आयता जेवायला उठल.
आई, काय करती?
हा, झाली का झोप तुझी?
हा, झोप झाली.
पाशाना
काय तुला तर नुसतं मा तसं येऊ येतं का मला पाहिलं हो तुला?
मला का बरं येऊ आणतो?
आणि मग?
हा तू
मग आता झोपलो होतो तास दोन तास.
म्हणून म्हणले तुझ्या जीवा आले मला येऊ आण.
अगं मला जेवण केल्यावर थोडस डुकला घेतला का तरच मान होत शरीराला.
हा का? हे लोक कंपन्या जाते, कंपन्यामध्ये त्यांना सवय, मग ते आधी झोप घेते तेव्हा कंपनीत उभे राहते का.
हा. जाऊ दे आता, लोकांचं नको सांगू मला.
अरे एवढा पाशन कसा आहे तू?
जाऊ दे, मा काम चालू आहे व्यवस्थित.
काय काम चालू आहे? ते गुरं सकाळचे बांधले, त्याला पाणी दाखवले का? दिवस कुठं गेलाय?
अजून नाही दाखवलं, दाखवतो आता.
ढळ मग ते पाणी पाच. तो शाळेला आलथा मागाशी बांधायला, त्याच्या वावरामध्ये ते लांबून बांधले का काय सारी कड खाली.
का बरं? शायला इकडे येऊन गेला.
मग आता मी गरका दिला ना, अशी बसले बसले तेवढा तो तिकून आला.
हम्म.
म्हणले आज एवढ्या दिवसाने काल आला इकडं. हा लागन तेवढी इज्जत घेऊन गेलाय तो.
हा. काय म्हणला?
काय म्हणला आता तुला काय काय सांगू काय म्हणला?
हा, जाऊ दे, चाल येईल तेव्हा पाहू पुन्हा.
त्याने आता बांधले का नाही बांधले, तो परत जर आला ना म्हण मा वावरामध्ये तर मी तर आता तंगडच काढून टाकीन म्हण.
हम्म. बर बर, चल मी बांधतो त्यांना पाणी पाजून. जाऊ का?
हा जाय वय. झाला आता संध्याकाळी चहा पाण्याचा टाइम झाला त्याच्यावाला. आता बांधीन आणि ये निड उराव बसायला आणखीन. काय माणसाला आहे ना अक्कल नसली ना काय उपयोग नाही बाई. जीव घ्यायचं काम आहे. आपण वड वड वडावा निसतं आणि याय ना बाजीराव आणि यावा गोष्टी करावा. झाला का स्वयंपाक द्या आम्हाला खायला, झाला का चहा द्या आम्हाला. काला काय लागत आहे ते काहीच माहिती नाही. चल मरू दे, जाते घरामध्ये आता.
आईला आता आहे ना जनावर बिनवर बांधली. हम्म? आता काय त्यांचं ताण नाही राहिला, तास दोन तास चरतील मस्त अन मग घरी नेऊ निवांत. आईला हिला लय केव्हाचा मगाच फोन केला होता, तरी अजून नाही बा. एकदा तरी पुन्हा करून पाहतो. आईला फोनही बंद सांगत आहे बा. हं?
तरी एक दोन वखत मॅसेज पाठवला, बंदच सांगत. बरं येईल अजून थोड्या वेळ वाट पाहतो, येईलच तशी ती काही नाही म्हणायची नाही, पण एवढा कुठं टाइम राहतो का यार. मग आता झालाय किती वेळ, किती टाइम झाला फोन करून, आणि आत्ता फोन करतो तर बंद सांगत. काय खरंय का? हं? इडं नुसते गरके मारू मारू. इला काय इकडं पावा का इकडं पावा असं झालं. हं? बरं कोणी यायच्या आतमध्ये येऊन गेली ना बरं राहील. आली आली बरं का. काय ग, काय तो फोन का बरं बंद सांगत?
काय रे? मीच ठेवला बंद करून.
काय तो ठेवला बंद करून? हं? अगं मा पार काळीज उलट पालट झालं ना बाई.
हे बघ, मी ना तुझ्या अशा गोष्टी ऐकायला नाही आले इथं,
आणि मग कासाठी आली? तुला काय का असा राग यायला लागला लगेच?
कारण की ना माझं लग्न झालंय आता.
हा लग्न झालं खरं आहे, पण मग म्हणजे मी येणार का तुला बोलवाया बा असं?
हे बघ, जे होतं ते लग्न आधी होतं. तू लग्नाला आला नाही त्याला मी काय करणार आहे? तुला मी बोललो होते ना तेव्हा लग्न करू लग्न करू, तू तुझ्या आईचं कारण देऊन टाळलं ना. आता मी ना खूप हॅपी आहे माझ्या लाईफमध्ये पण आहे ना, तू येऊ नको आता. तुझं ना डायरेक्ट तोंड मला दाखवूच नको.
म्हणजे एवढ्या पोत आता मी बसलो माझ्या आईचं ऐकत, जरा आरचे जरा ऐकून घे.
हे बघ, तू माझं ऐकून घे.
हं.
मला नवरा आहे आणि मला नवऱ्याचं लय धाक आहे. माझा नवरा लय चांगला आहे, तुझ्यापेक्षा तर काही पटीने चांगला आहे तो. मला खूप जीव लावितो आणि मला त्यांचा विश्वासघात करायचा नाही.
नाही या बाई,
मी तुला इथं भेटायला आहे ना, तुला हे सांगायला आले. तू मला आहे ना असं रात्री बेरात्री मेसेज करतो ना, माझ्या नवऱ्याने पाहिलं ना तर ना रिकामे लय प्रॉब्लेम होती. तू पण मग त्याच्यामध्ये अटकशील आणि मी बी अटकल.
आईला म्हणजे आजच्या आता असं झालं
असं झालं म्हणजे झालं.
बर का. आरचे तू आहे ना आता त्याला सोडून दे. ऐक, मी तुला विसरूच शकत नाही माहिती आहे का. तू जर मला विसरली ना का मी तुला विसरलो ना तर मी येरीच जीव देऊन टाकेल बाई.
जाय दे, तुला लाज आहे रे बोलायला.
त्याला तू सोडून दे, मी तुला लई मोठा भर मस्त तो परपंच असा थाटा माटाच करील.
मी तू एखादी ना पोरगी पाहून घे आणि तू तुझाच प्रपंच थाटामाटात कर बाबा. माझा प्रपंच लय चांगला चालू आहे आणि तुला लाज नसल्याने बोलतो का त्याला सोडून दे रे. लग्नाच्या टायमाला कुठे गेला तरी मग? हां,
अगं आजचे मसमा डोक्यात तूच भरेल होती, अजूनही तूच आहे, त्याबद्दल नाही. पण आता या म्हाताऱ्यांचं उडेल बालपणचं ऐकत बसलो मी.
ते तुझं कसं झालं माहितीये का, बड्या बड्या बाता आणि ढुंगण खायला आता.
तू काही म्हण आता, पण पाय बा मी असं करतो यार, मी तो वरून ये ना असा त्याग येईल आरचे.
तू काही पण कर, जीव दे नाही तर तिकडे म्हसनच जाय, मला काही गरज नाही. ज्या वेळ तुझ्या हातामध्ये वेळ होती तू आला नाही, तुझ्यामुळे माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं. मी माझ्या घरी पण सांगितलं होतं आणि आता तू म्हणतो का नवरा सोडून दे आणि तू लग्न करू. तू किती बिनलाज आहे.
पण मग तू सोडूनच दिलं तो काय करणार आहे?
मी नाही सोडणार. नवरा आहे माझा, माझ्या घरच्यांची इज्जत आहे, माझी इज्जत आहे, त्याचा विश्वास आहे माझ्यावर. मी थोडं आले ना, माझं प्रेम होतं म्हणून मी आले.
असं काही घडत नाही का कुठं?
घडत असेल मला नाही करायचं.
अगं आरचे आपल्या त्या आठवणी काय भारी ग.
दमनला गेलो, हं? काय ते नारळांचं झाड त्याच्यात किती खेळलो असेल, काय केलं असेल, हं?
तुला एक बोलू का?
अरे मला छान छान तुझी आठवण येते आणि काय काय केलं त्याची सुद्धा येते.
तुला एक बोलू का?
हं?
जेव्हा तुझ्याकडे वेळ होती ना तेव्हा तू त्याची कदर नाही केली ना, आता वेळ आहे तर तुला त्या गोष्टीला तुझी कदर नाही.
हा ना आईला, पण मग तू अशी बोलती मला त्याग आला रे काही काही गोष्टीचा.
हे बघ बाबा, मी तुला सांगून देते आत्ताच, माझा संसार लय सुखाचा चालू आहे. मी माझ्या घरच्यांच्या इज्जतीसाठी काही येणार नाही आणि मी तुझी वाट लय दिवस पाहिले. मी ना लय म्हणजे लय विचार केला का तू असं कसं काय वागू शकतो, तू ऐन वेळ मला धोका दिला, तू लग्नाला आला नाही, लग्नाला सोड माझ्या घरच्यांनी विचारायला आला नाही, माझ्या घरची वाट पाहत होते त्या टायमिंगला.
हा का? पण मग झाले, जाऊ दे, काही गोष्टी चुकल्या असतील तर पदरात घे. आता तुला माहिती आहे का आपण इथे
तुला एक सांग का, मी तुझ्या चुकाय पत्रात घेऊ शकत नाही आणि मी तुझ्याकडे रिटर्न येऊ शकत नाही. माझा नवरा मला लय जीव लावितो, माझा नवरा आहे ना चांगला आहे ना, कंपनीत कामाला आहे, मला सगळे सासू आहे, सासरा आहे, नंदा आहे, भाऊ आहे, सगळे आहे. मला तुझी आठवण सुद्धा येत नाही.
अगं पुण्याला आपण त्या गार्डन मध्ये गेलतो, काय मस्त आपण बसलो होतो मिठीत मिठी घालून.
त्या आठवणींचा जाळ कर आता तिकडं, तुझ्या मामाची पोर पण तिच्याशी लग्न करून घे.
अरे सगळ्या पुरी तोया सारख्या नाही भेटणार.
तेच तर तुला समजायला पाहिजे होतं ना तेव्हा, तेव्हा तुला समजलं नाही, तेव्हा तू किती नकार केलं लग्नाला, आठव बरं.
हा ना. नाही भरपूर केले, पण जाऊ दे, एवढं कोणा माफ कर दे सोडून, ते येड असेल.
हा तुला एक सांग का? नाही नाही, तुला एक सांग का, त्या टायमिंगला माझा बाप तुझ्या घरी आला होता, तुझ्या आईने माझ्या बापाचा अपमान करून घरी पाठवून दिलं होतं, लक्षात ठेव.
हा.
काय म्हणे तुम्हाला लय तुमच्या शेतीचा माज आहे नाही का, लय तुम्ही शेतकरी म्हणजे काय, आम्ही काय तुम्हाला हलक्यात दिसलो काय? हा नाही, तू एकुलता एक आहे मा, तू तुझ्या आईला आणि माझ्या बापाला काय चार चार पोरे होत्या का?
जाऊ दे आता बोलले असतील. नाही तू एकूण ती एकच होती, मग म्हणजे तुला असं करायचंय पाय बा मा.
तुझ्या आईला ना माझ्या बापाचा अपमान करायची काहीच गरज नव्हती.
जाऊ दे आता, ते म्हातारपणी त्यांचं काय झालं राम जाणं.
मी तुला एवढं सांगू शकते, यानंतर माझ्या लाईफमध्ये येऊ नको आणि माझ्या बापाच्या काय माझ्या घराकडे बी बघू नको. तुला मी नाही शेवटचं सांगते, नाही तुम्ही मानावर सगळं सांगून देईन आणि मग जे होईल ते होईल.
म्हणजे तुला जुन्या आठवणींची आता विसरून घे.
गेले मला काही आठवतच नाही, तू माझ्या लाईफमध्ये नव्हता, मी विसरून गेले.
अगं पण मला येते ना छाना छानात.
तू जीव दे.
आयला जेऊ दे, काय बाई आजची हं? अहो तवा चांगली ती नाही पाठवली होती घरचे माणसं. ही म्हातारी नाही म्हणली, ही म्हातारी नाही मध्येच खो दिला घालून. जाऊ दे आता आहे ना, मी आजचीच्या बापाक जातो, त्यांची माफी मागवतो, त्यांना सांगतो चुकलं असेल तर जाऊ दे, चुकू दे, झालं तर झालं. पण तिच्या बिचारीचा संसार व्यवस्थित चालू आहे. काल आपण ती जेवढी तिच्या परपंचात सुखी तेवढा मी सुखी. मी आता मस्त एखादी पोरगी पाहतो आणि मस्त तिच्या संग लग्न करून घेतो, टकाटक परपंच चालतो, जाऊ दे.
आता काय उपयोग आहे त्या गोष्टीचा? काय ग, कोणी आलं नव्हतं ना?
नाही नाही, कोण नव्हतं आला, पण तू बोलली ना त्याच्या संग?
बोलले त्याला, सांगितलं बाई एकदाच समजून.
अगं तू नव्हते तर नुसतं येड्यावानी इकडे तिकडे हिंडायचं.
बघ ना ग, माझं तर कधी कधी डोकंच चालत नाही. जेव्हा याच्याकडे वेळ होता, माझा बाप त्याच्या घरी गेला तर किती अपमान केला होता, आणि आता म्हणतो मी मरून जातो. म्हटलं जाय मरून मग, मी नाही माझ्या संसाराचा नाश करणार.
त्याला तू सांगितलं ना भाऊ, आतापर्यंत झालं ते झालं, आता विसर म्हणा मला.
सांगितलं मी त्याला तसं, पण बघ ना ग, जेव्हा याच्या वेळ होता, टाईम होता, सगळं होतं, तेव्हा याने मला साथ नाही दिली आणि आता माझा संसार उद्ध्वस्त करायला माझ्या मागं लागला. अगं तेव्हा माझा बाप आहे ना, माझा बाप त्याच्या आईकडे गेला होता, माहिती का?
ते आहे, आणि तू गेल्यानंतरच तुझी किंमत त्याला कळाली.
मग ते तसंच राहतं ना, जोपर्यंत माणूस हातात राहतो तोपर्यंत कदर नाही करते ना, हातातून गेला मग त्याच्या मागं लागत.
बरोबर आहे ना.
बरं ते जाऊ दे, आपलं कुणी बघितलं नाही ना?
नाही नाही, कोण नाही आलं इकडं.
मला कारण की आज जायचं आहे, माझे मिस्टर पण येणार आहे, त्यांनी मला आवरून ठेवलं तर माझं सगळं आवरायला फक्त निघायचं आहे. एकदाच याची किटकिट गेली ना, मी ते सिम बिम सगळं बंद करून टाकणार आहे. आणि माझ्या नवरा म्हणे का मला काही फोनही वापरायचं नाही, फोन राहिला म्हणजे याला फोन करीलच मी, असे फोनच नाही वापरीत.
बरं, पण याला धडकावून तू सांगितलं ना?
सांगितलंय तसं.
हां, फोन बिन करत नको जा म्हणा.
नाही, चला ना, तुला माझे मिस्टर बघायचे होते ना, त्यांना त्यांच्याशी भेट घालून दे, चल.
हां.